नमस्कार. अखंड ज्योती मासिकाच्या मे एकोणीसशे त्रेचाळीसच्या अंकातील काही निवडक विचारांवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत.
नमस्कार. हो, हे मासिक मथुरेतून प्रकाशित व्हायचं आणि संपादक होते श्रीराम शर्मा. खूप जुना अंक आहे हा.
हो, म्हणजे जवळजवळ ऐंशी वर्षांपूर्वीचा. तर या अंकातील विचार, त्यांचं महत्त्व आणि आजच्या काळात ते किती लागू पडतात हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर. यात अध्यात्म आहे, व्यक्तिमत्व विकास आहे, सामाजिक विचार आहेत आणि रोजच्या जगण्यातल्या काही गोष्टी पण आहेत.
अगदी एक छान मिश्रण दिसतंय. चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया यात काय दडलंय ते.
नक्कीच.
सुरुवातच बघा ना, मासिकाच्या मुखपृष्ठावरच एक मोठा संदेश आहे, शक्तीचा दुरुपयोग करू नका. हा विचार खूप म्हणजे खूपच व्यापक वाटतोय.
हो, खरंय.
इथे नक्की कोणत्या शक्तीबद्दल बोलले जात आहे असं वाटतंय आणि तिचा दुरुपयोग म्हणजे काय?
हां, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे खरं तर. इथे शक्ती म्हणजे फक्त शारीरिक बळ नाहीये.
अच्छा.
त्याचा अर्थ खूप मोठा आहे. म्हणजे बघा, ज्ञान ही एक शक्ती आहे, पैसा ही एक शक्ती आहे, पद किंवा अधिकार ही पण शक्तीच आहे.
हो हो बरोबर.
या सगळ्या शक्तींचा यात समावेश होतो. आणि मूळ कल्पना काय आहे की कोणतीही शक्ती मिळणं ती एक मोठी जबाबदारी आणते आपल्यावर.
जबाबदारी. हम्म.
हो, आणि तिचा गैरवापर करणं ते फक्त समाजासाठी वाईट नाही, तर स्वतःसाठी विनाशकारी आहे. मासिकात तर त्याला आत्महत्येसारखं म्हटलंय.
बापरे, आत्महत्येसारखं म्हणजे खूपच गंभीर इशारा आहे हा.
अगदी.
मग शक्ती मिळाली की जबाबदारी वाढते, पण मग या शक्तीचा वापर करायचा कसा? स्वार्थासाठी नाही तर मग कशासाठी? काही मार्गदर्शन आहे का यात?
हो, आहे ना. स्पष्ट सांगितले आहे. मासिकाचा आग्रह आहे की शक्तीचा उपयोग फक्त स्वतःच्या फायद्यासाठी किंवा दुसऱ्याला कमी लेखण्यासाठी नाही करायचा.
मग?
उलट तिचा उपयोग राष्ट्र आणि धर्म यांच्या कल्याणासाठी व्हायला हवा. समाज आणि देशाची सेवा, त्यांची उन्नती यासाठी शक्ती वापरायला हवी, असा एक दृष्टिकोन दिसतोय.
राष्ट्र आणि धर्माचा कल्याण.
हो, आणि याच संदर्भात पुराणातली राजा नहुषाची कथा दिली आहे. ती खूप महत्वाची आहे इथे.
अच्छा, राजा नहुष.
हो, इंद्राचं पद मिळाल्यावर त्याला इतका गर्व झाला की त्याने सप्तर्षींनाच पालखी व्हायला लावलं आणि त्यांना अपशब्द वापरले.
अरे देवा.
तर या अहंकारामुळे, सत्तेच्या दुरुपयोगामुळे त्याचा अधोपात झाला. म्हणजे शक्तीचा गैरवापर कसा तुम्हाला खाली खेचतो याचा हा एक उत्तम इशारा आहे.
खरंच, शक्ती आणि जबाबदारीचं नातं हे कधीच जुनं होत नाही, आजही तितकंच लागू आहे.
अगदी अगदी.
बरं, आता पुढच्या एका विचाराकडे वळूया. प्रार्थनेतून बळ मिळवा असे एक शीर्षक आहे. हे पण लक्ष वेधून घेतं. मासिकाच्या मते प्रार्थना म्हणजे नक्की काय? ती कशी काम करते? फक्त इच्छा व्यक्त करणं की काही वेगळं आहे?
हां, प्रार्थना. या मासिकात प्रार्थनेकडे बघण्याचा दृष्टिकोन जरा वेगळा आहे. म्हणजे केवळ देवाकडे काहीतरी मागणं किंवा याचना करणं एवढंच नाही येते.
मग काय आहे?
प्रार्थना म्हणजे विवेक, आपली विचारशक्ती, आपली समज आणि भावना यांचं एकत्रीकरण, त्यांचा संगम आहे.
विवेक आणि भावना यांचा संगम.
म्हणजे
म्हणजे जेव्हा आपण पूर्ण एकाग्रतेने मनापासून प्रार्थना करतो, तेव्हा आपल्या आतल्या ज्या सुप्त शक्ती असतात ना, त्या जागृत होतात.
अच्छा.
आणि केवळ जागृत नाही होत, तर त्या विधायक कामांकडे, चांगल्या गोष्टींकडे वळतात. प्रार्थना आपल्या मनाला नकारात्मक विचारांपासून दूर ठेवते, म्हणजे टीका करणं, मत्सर, द्वेष म्हणजे एक प्रकारची मानसिक शुद्धी झाली ती.
यांपासून. हो, अगदी तसंच. एक प्रकारे मानसिक शुद्धीकरणाची प्रक्रियाच आहे ती.
तर प्रार्थना ही एक प्रकारे आपल्या मानसिक आणि भावनिक ऊर्जेला योग्य दिशा देणारी गोष्ट आहे असं म्हणू शकतो का?
हो, अगदी बरोबर. आणि याचा संबंध थेट भावनेचे तत्वज्ञान नावाच्या लेखाशी जोडता येतो.
अच्छा, तो पण लेख आहे यात.
हो, त्यात म्हटलं आहे की भावना ही एक प्रचंड शक्ती आहे, पण तिला योग्य प्रकारे वाढवणं, तिला चांगली दिशा देणं, ज्याला ते विस्तरण म्हणतात, आणि ज्या नको असलेल्या भावना आहेत त्यांना कंट्रोल करणं, ज्याला संकोचन म्हणतात, हे खूप महत्वाचं आहे.
विस्तरण आणि संकोचन म्हणजे भावनांचं व्यवस्थापन.
अगदी, भावनांचं व्यवस्थापन. कारण जर भावनांवर ताबा नसेल तर त्या विनाश करू शकतात. पण जर त्यांना योग्य वळण दिलं तर आपली आत्मिक शक्ती वाढते आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर पण होतो, आरोग्य सुधारतं.
म्हणजे प्रार्थना हे या भावनांना योग्य दिशा देण्याचं एक साधन झालं.
हो, मासिकाचं मत तरी तसंच दिसतंय, एक प्रभावी साधन.
हे खरंच खूप रोचक आहे. प्रार्थनेकडे एका वेगळ्याच अँगलनी बघायला मिळते. आता अजून एका वेगळ्या विषयाकडे येऊ. योगी कार्यक्षेत्रात उतरत आहेत.
हां.
हे जर अनपेक्षित वाटलं वाचताना, कारण योगी म्हटलं की आपल्याला वाटतं समाजापासून दूर कुठेतरी हिमालयात साधना करणारी व्यक्ती.
बरोबर, तीच इमेज आहे आपल्या डोक्यात.
मग याचा अर्थ काय, योगी कार्यक्षेत्रात उतरतायत म्हणजे?
तुम्ही बरोबर पकडलं. इथे त्या पारंपरिक कल्पनेला आव्हान दिलंय. या लेखाचा सूर असा आहे की ज्यांनी आध्यात्मिक साधना केली आहे, ज्यांचा आत्मिक विकास झाला आहे, अशा योगींनी किंवा ज्ञानी लोकांनी आता समाजापासून लांब राहून चालणार नाही.
अच्छा, मग काय करायचं त्यांनी?
त्यांनी सक्रियपणे समाजात यायला हवं, कार्यक्षेत्रात उतरायला हवं आणि आपल्या आध्यात्मिक शक्तीचा, ज्ञानाचा उपयोग समाजाच्या, राष्ट्राच्या भल्यासाठी करायला हवा.
अरे वा, म्हणजे अध्यात्म आणि सामाजिक जबाबदारी यांची जोड घातली इथे. फक्त स्वतःचा मोक्ष नाही, तर समाजाचा उद्धार पण महत्वाचा मानलाय.
अगदी बरोबर.
समाजाला नुसतं भौतिक सुखांच्या मागे धावण्याऐवजी सदाचार आणि नैतिक मूल्यांकडे वळवण्याची जबाबदारी या योगींवर आहे, असं आव्हान आहे यात.
आणि हे किती महत्वाचं आहे. आजही आपण बघतो की आध्यात्मिक नेत्यांनी समाजात किती आणि कसं काम करावं यावर चर्चा होते.
हो ना, हा विचार ऐंशी वर्षांपूर्वी मांडला गेला होता आणि याच संदर्भात रवींद्रनाथ टागोरांच्या विचारांचा पण उल्लेख आहे.
टागोरांचा काय म्हणतात ते?
टागोर म्हणतात की जगात संघर्ष नको, सहयोग हवा. व्यक्ती व्यक्तींमध्ये, राष्ट्र राष्ट्रांमध्ये प्रेम आणि सहकार्याची भावना वाढायला हवी. जागतिक कल्याणाचा विचार केला पाहिजे.
संघर्ष नाही, सहयोग. सुंदर विचार आहे.
हो, आणि याच लाईनवर राजा भोजाची एक कथा पण दिली आहे.
राजा भोज.
हो, तो म्हणतो की लोकांना मोठमोठी मंदिरं बांधण्यावर खर्च करण्यापेक्षा लोकांचं चारित्र्य कसं सुधारेल यावर जास्त लक्ष द्यायला हवं, कारण खरी प्रगती लोकांच्या चांगल्या वागणुकीत आहे.
म्हणजे इमारतींपेक्षा माणसं घडवणं जास्त महत्वाचं.
अगदी तेच.
हे विचार खरंच खूप प्रेरणा देणारे आहेत. अध्यात्माला केवळ वैयक्तिक पातळीवर न ठेवता समाजाशी जोडण्याचा प्रयत्न दिसतोय. बरं, आता भक्ती आणि ज्ञानाबद्दल बोलूया का?
हो, बोलूया.
यात भक्तीचा मर्म म्हणून नारद आणि एका शेतकऱ्याची कथा आहे. काय शिकवते ती कथा?
अम, ही कथा भक्तीचं खरं रूप काय आहे हे खूप छान सांगते. नारदांना वाटतं की ते सतत देवाचं नाव घेतात म्हणून तेच सर्वात मोठे भक्त.
हं, त्यांना गर्व होतो.
हो. पण विष्णू त्यांना एका शेतकऱ्याकडे पाठवतात. तो शेतकरी दिवसभर शेतात काम करतो, फक्त सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना देवाचं नाव घेतो.
फक्त दोन वेळा.
हो, तरी विष्णू म्हणतात की हा शेतकरी नारदांपेक्षा मोठा भक्त आहे. नारदांना आश्चर्य वाटतं.
साहजिक आहे.
तेव्हा विष्णू सांगतात की नुसतं सतत नाव घेत बसणे म्हणजे भक्ती नाही. हा शेतकरी आपली सगळी कामं, जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे करतो आणि त्याचसोबत त्याचं मन सतत माझ्याशी जोडलेलं असतं. त्याच्या कामात माझी आठवण आहे. ही खरी भक्ती.
म्हणजे केवळ पूजा किंवा कर्मकांड नाही, तर आपलं रोजचं जीवन जगताना, आपली कर्तव्य करताना देवाचं स्मरण ठेवणं, ही खरी भक्ती.
हो, कर्मयोगातली भक्ती हाच मुख्य संदेश आहे.
यालाच धरून अजून एक कथा आहे ना, राजकुमारी आणि योगीची?
हो आहे. ती राजकुमारी आपलं सगळं आयुष्यच एक प्रार्थना बनवते. म्हणजे तिचं प्रत्येक काम, प्रत्येक विचार देवाला अर्पण केल्यासारखं. यातून पण तेच दिसतं की भक्ती ही काही ठराविक वेळेपुरती नाही, तर आपलं सगळं जीवन प्रार्थनामय होऊ शकतं.
आणि ज्ञानाबद्दल काय? युधिष्ठिराची कथा आहे सच्चा ज्ञानी म्हणून.
हो, ती पण मस्त आहे. गुरु द्रोणाचार्य सगळ्यांना सत्य बोला हा पाठ शिकवतात. बाकीचे सगळे राजकुमार लगेच पाठ म्हणून दाखवतात.
हम्म.
पण युधिष्ठिराला तो पाठ म्हणायला खूप दिवस लागतात.
असं का?
कारण युधिष्ठिर म्हणतो, जोपर्यंत मी हा गुण पूर्णपणे माझ्या वागण्यात आणत नाही तोपर्यंत मी तो शिकलो असं कसं म्हणू?
अरे वा, म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाही.
नाही, ते ज्ञान समजून घेणं, त्याचा अर्थ कळणं आणि मुख्य म्हणजे ते आचरणात आणणं हे खरं ज्ञान आहे. नुसती माहिती गोळा करणं नाही.
आणि ज्ञानाच्या मर्यादेबद्दल पण एक कथा आहे, मिठाच्या बाहुलीची. ती काय सांगते?
हो, ती पण खूप अर्थपूर्ण आहे. मिठाची बाहुली समुद्राची खोली मोजायला जाते, पण समुद्रात उतरल्यावर ती स्वतःच विरघळून जाते.
विरघळून जाते.
हो, समुद्राचाच भाग बनते. ही कथा आपल्या बुद्धीच्या मर्यादा दाखवते. अंतिम सत्य हे त्या समुद्रासारखं अथांग आहे. आपली मर्यादित बुद्धी त्याला पूर्णपणे समजू शकत नाही. जेव्हा आपण त्याला समजायचा प्रयत्न करतो तेव्हा आपलंच वेगळं अस्तित्व त्यात विलीन होतं.
म्हणजे ज्ञानाला पण मर्यादा आहेत.
हो, आणि याचबरोबर धर्म स्वीकारण्यापूर्वी असा एक लेख आहे. त्यात पण महत्वाचा विचार आहे.
काय म्हटले त्यात?
कोणताही धर्म किंवा विचारसरणी स्वीकारण्याआधी त्यावर नीट विचार करा, चिकित्सा करा, अंधश्रद्धा ठेवू नका. कोणीतरी सांगितलं म्हणून किंवा परंपरा आहे म्हणून स्वीकारू नका. स्वतःच्या बुद्धीचा वापर करा.
म्हणजे चिकित्सक वृत्तीला प्रोत्साहन दिलंय. भक्ती असो वा ज्ञान, केवळ वरवरच्या गोष्टींपेक्षा आतल्या समजेला, अनुभवाला आणि आचरणाला महत्त्व दिलंय.
अगदी बरोबर.
आता काही व्यावहारिक सल्ल्यांकडे येऊया. मादक द्रव्यांपासून दूर राहा हा सल्ला तर आजही तितकाच महत्वाचा आहे.
हो ना, त्या काळातही यावर एवढा भर दिला होता हे विशेष.
अजून काय काय व्यावहारिक माहिती आहे या अंकात?
बरीच आहे. आरोग्याबद्दल आहे. उदाहरणार्थ नेत्रांची ज्योती नावाचं सदर आहे. त्या डोळ्यांची काळजी कशी घ्यावी यासाठी तब्बल वीस उपाय दिले आहेत.
वीस उपाय? बापरे, डोळ्यांच्या आरोग्याला खूपच महत्त्व दिलेलं दिसतंय.
हो, डोळे थंड पाण्याने कसे धुवावेत, आहार काय घ्यावा, व्यायाम कोणते करावेत, सगळं आहे.
छानच आहे हे.
त्याशिवाय गंगाजलवर एक मोठा लेख आहे.
गंगाजलावर? त्यात काय विशेष?
त्यात गंगाजलाच्या पवित्रतेबद्दलची जी आपली श्रद्धा आहे त्याचा आदर केला आहे, पण त्याचबरोबर त्या काळातल्या काही वैज्ञानिक निरीक्षणांचा आधार पण घेतलाय.
म्हणजे वैज्ञानिक निरीक्षणं?
हो, म्हणजे Doctor Hankin, Colonel Harrison, Mister Nelson अशा काही पाश्चात्य शास्त्रज्ञांनी केलेल्या अभ्यासाचा उल्लेख आहे. त्यांच्या मते गंगाजलात काही बॅक्टेरिया मारणारे गुणधर्म आहेत, त्यामुळे ते पाणी लवकर खराब होत नाही असं म्हटलंय.
अरे, इंटरेस्टिंग आहे हे. म्हणजे श्रद्धा आणि त्यावेळचं विज्ञान यांची सांगड घालण्याचा प्रयत्न दिसतोय.
हो, तसा एक दृष्टिकोन दिसतो. याबरोबरच रोजच्या जगण्यात उपयोगी पडणारी माहिती पण आहे.
जसं की?
कपड्यांवरचे डाग कसे काढायचे, शाईचे, रक्ताचे, हळदीचे, गंजाचे याचे घरगुती उपाय दिले आहेत.
अरे वा, हे तर आजही उपयोगी पडेल.
नक्कीच. काही छोट्या छोट्या बोधकथा आहेत ज्यातून काहीतरी शिकायला मिळतं. आणि हो, हे पण सांगायला हवं की स्रोतात जी माहिती आहे त्यानुसार इस्लाम आणि ख्रिश्चन धर्मातही गोवंश संरक्षणाबद्दल आदर आहे असे दावे करणारे उल्लेख या अंकात आहेत. अर्थात आम्ही फक्त स्रोतात काय आहे ते सांगतोय, यावर आमची कोणतीही भूमिका नाही.
हो, ते स्पष्ट करणं महत्वाचं आहे. तर या एकोणीसशे त्रेचाळीसच्या अखंड ज्योती अंकातून आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या. शक्तीचा योग्य वापर कसा करावा, प्रार्थनेचं आणि भावनांचं सामर्थ्य काय आहे, अध्यात्म आणि सामाजिक बांधिलकी कशी जोडलेली आहे, खरी भक्ती आणि खरं ज्ञान म्हणजे काय, आणि डोळ्यांची काळजी, गंगाजल, कपड्यांचे डाग काढणं यासारख्या व्यावहारिक गोष्टी पण पाहिल्या.
हो.
तर ह्या सगळ्या चर्चेचा आपण काय अर्थ काढू शकतो? काय सार दिसतंय यात?
मला वाटतं या मासिकाचा एकूण दृष्टिकोन जीवनाकडे एका समग्र म्हणजे होलिस्टिक नजरेने बघण्याचा आहे. यात अध्यात्म, रोजचं जगणं, स्वतःचा विकास आणि समाजाप्रती असलेली जबाबदारी या सगळ्याला एकत्र आणण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे केवळ अध्यात्म नाही, तर व्यावहारिक जीवन पण महत्वाचं मानलंय.
अगदी. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे विचार ऐंशी वर्षांपूर्वीचे असले तरी यातले अनेक मुद्दे आजही तितकेच लागू होतात. शक्तीचा गैरवापर टाळणं, भावनांचं नियोजन, चिकित्सक वृत्ती ठेवणं, काम करत असताना देवाचं स्मरण ठेवणं.
हो, खरंय.
संदर्भ बदलले असतील पण मूळ तत्व आजही मार्गदर्शक वाटतात.
ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार सोडून जाऊया. याच अंकात एका कवितेत कवी प्रश्न विचारतो, कैसा जीवन जो हम जीते है, म्हणजे हे कसलं जीवन जगतो आहोत आपण.
हम्म.
त्या कवितेत जीवनातल्या विसंगतींवर, दिखाव्यावर बोट ठेवलंय. तर या ऐंशी वर्षांपूर्वीच्या विचारांच्या प्रकाशात आजच्या या वेगवान जगात, जिथे इतकी आवाहनं आहेत, इतक्या गोष्टी आपलं लक्ष विचलित करतात, तिथे आपण जे जीवन जगतो आहोत त्याचा दर्जा काय आहे, त्याचा उद्देश काय, याचं मूल्यांकन आपण कसं करू शकतो, हा विचार करायला हरकत नाही.
नक्कीच, विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.